जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, तारीख डिक्लेअर झालेली आहे तेवीस मार्च. तेवीस मार्च ह्या तारखेबरोबर बऱ्याच जुन्या इतिहास घडलेला आहे तेवीस मार्चला. तर तीच तारीख आज परत आलेली आहे. त्या तेवीस मार्चला भगतसिंगला फाशी दिली होती इंग्रज सरकारने. आणि आता हे जे सरकार आहे, हे गेंड्याच्या कातडीचं सरकार, ह्या सरकारला राजकीयदृष्ट्या फाशी द्यायचं आहे आणि त्याची जी बैठक आहे ती तेवीस मार्चला ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आपण आणि तेरा राज्यातला मराठा समाज हा त्या बैठकीला हजर राहणार आहे. ज्याला जमन त्यांना त्या बैठकीला हजर राहावं. मला सुद्धा मी जर जमलं तर मी सुद्धा त्या बैठकीला हजर राहण्याचा प्रयत्न करणार आहे. बरोबर आहे की नाही? कारण मी एक शेतकरी, मला जास्त वेळ मिळत नाही, तरी शेतीच्या कामातून वेळ काढून मी समाजाचं जे काही देणं लागतो त्याच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवीत असतो. बाकी कोणाला काय समजायचं, कोण काय समजतात त्यांना मी बी काही समजित नाही. बरोबर आहे की नाही? तर जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू आहे मराठा समाज जागृत करण्याचं, म्हणजे झोपलेला मराठा समाज आणि गरजवंत मराठा समाज झोपलेला याच्यासाठी का त्याला त्याचा हक्क काय याची जाणीव होत नाही. म्हणून मी तुम्हाला काय म्हणलो का झोपलेला मराठा समाज जागी करण्यासाठी जे आंदोलन चालू आहे जरांगे पाटलांचं, त्या आंदोलनात सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. बरोबर आहे की नाही? किती दिवस आरक्षणासाठी आपण बळी द्यायचे आता आणि का द्यायचे आता? <clears throat> आता असं आहे बरं का, लहान पोराला सुद्धा माझं आणि तुझं कळतं. त्याला जर म्हणलो ना हे आमचं आहे, तेव्हा नाही नाही आमचं आहे, म्हणजे हे कोणाला कळतं? लहान पोराला सुद्धा कळतं, समजतं. मग आपल्याला का कळू नये का आपलं हक्काचं आरक्षण ओबीसीमध्ये आहे आणि ते आपल्याला भेटलं पाहिजे. आपण जे भुरटे धंदे करतो ना आणि आपण ज्या नेत्यांच्या सतरांच्या उचलितो का, ही सगळ्यात मोठी आपली चूक आहे. बाकी काही नाही, आपली चूकच ही आहे का आपण आपल्याला आपला फायदा न कळता आपण राजकीय लोकांच्या सतरांच्या उचलतो. ज्या दिवशी आपण ह्या भाडखाऊ लोकांच्या सतरांच्या उचलायचं काम बंद करू त्या दिवशी आपण मराठा म्हणून शांततेत जगू शकतो. बरोबर आहे की नाही? तुम्ही जर तुमच्या कुटुंबाला जेवढा वेळ तुम्ही ह्या राजकारणासाठी देता ना तेवढाच वेळ, त्याच्यापेक्षा निम्मा वेळ जर तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी दिला ना तर तुमचं कुटुंब एक नंबर राहील. बरोबर आहे की नाही? आता तुम्ही विचार करा, <coughs> तब्येत खराब आहे माझी, तुम्ही आवाज पण मग तुम्हाला खराबच येत असेल. आपले लोक घरावरती तुळशीपत्र ठेवतात, घरातली त्याची बायको कामाला जाती लोकांची इथं, आणि हा गावात खादीचे कपडे घालून हिंडतो. पुढारी पुढारीपणा. मी त्या दिवशी एका व्हिडिओत सांगितलं होतं ना का आपल्या बोकंडी काही बसला असन तर आपल्या बोकंडी बसलेली पाटीलकी, आपल्या बोकंडी बसलेली देशमुखी, बरोबर आहे की नाही? आणि आपल्या बोकंडी शान नकुळी आम्हाला माज आहे, माज असतोच आणि तो असायलाच पाहिजे. पण ज्या वेळेस पूर्ण समाजाची वेळ येते ना, समाजासाठी एकत्र येण्याची वेळ येते ना, त्यावेळेस आपण एकत्रच आलं पाहिजे. ध्यानात घ्या तुम्ही. आणि ज्या दिवशी आपण सर समाज म्हणून एकत्र यायला तयार नाही तर मग आपला विनाश अटळ आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी मग तुमची, बरोबर आहे की नाही? आता ती वेळ चालून आलेली आहे आणि हवा आता नाही तर कधीच नाही. आता जर आपण जरांगे पाटलांच्या पाठीमागं हक्कानं आणि खंबीरपणे उभं राहिलो नाही ना, तर आपल्याला इथून पुढच्या भविष्यात आपल्यासाठी, मराठा समाजासाठी कोणताही माणूस उभा राहणार नाही. का? तर त्याला माहिती आहे आपण जरी उभा राहिलो यांच्यासाठी तर हे आपल्याला साथ देणार नाहीत. मग आपण ठरवा आता की आपल्याला साथ द्यायची जरांगे पाटलांना का नाही द्यायची. आता जे आपण जरांगे पाटील जे नऊशे एकरवरती सभा घेणार आहेत <coughs> तर त्या सभेसाठी जी बैठक आहे तेरा राज्यातल्या मराठ्यांची, प्रमुख प्रमुख लोकांची समजा, तर त्या बैठकीसाठी बऱ्याचशा जणांना हजर राहिलं पाहिजे. ज्यांना राजकारणासाठी वेळ द्यायला वेळ आहे पण बैठकीला जायला वेळ नाही का, अशा लोकांचा निषेध केला पाहिजे. समजतंय ना तुम्हाला? तर ती जी सभा आहे ती अशी भव्य दिव्य झाली पाहिजे. म्हणजे तुम्हाला सांगतो, सरकारच्या गांडीखाली आग लागली पाहिजे, विरोधकाच्या मांडीखाली आग लागली पाहिजे. बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण असं वागलं पाहिजे. आता ध्यानात घ्या तुम्ही, आता तुमची जी एकी आहे ती फुटून द्यायची नाही आहे आणि तुमची एकी नुसती पाहूनच समोरच्याला घाम फुटला पाहिजे असं तुम्हाला वागावं लागेल. नाहीतर तुम्हाला सांगतो, भविष्यात मराठा समाजाला एक येण्यासाठी काहीच नाही राहिलं, काहीच नाही तुमच्या पुढं, तुमच्या पुढं पर्यायच नाही राहिलेला. ध्यानात घ्या तुम्ही. अहो मी आता काल परवा एका लग्नाला गेलो होतो. लग्न वेगळ्या समाजाचं होतं, ग्रामीण भागात सगळे समाज एका जीवाना राहतात. तर मी त्या लग्नाला गेलो, तिथं त्यांचा एक शहरातला पाहुणा आला होता, ग्रामीण भागातला नाही, शहरातला. त्यांच्या त्यांच्या तो त्यांना सांगत होता. आता तो शहरातून आलेला ना, येव्हा केव्हा तेव्हा त्याच्या त्या बाता तो त्यांना, मी पलीकडून बसलेलो होतो. आता त्याला माहीत नाही समजा मी मराठा आहे म्हणून, तर तो त्यांना सांगत होता, जरांगे पाटलाला किती आंदोलन करू देव, असं तर म्हणलाच नाही देव, जरांग्याला किती आंदोलन करू देव, शक्यच नाही. तो काय म्हणत होता, जरांग्याला किती आंदोलन करू द्या हो? अहो नाही भेटत मराठ्यांना आरक्षण. कोण जरांगे हा? अहो तो दारू पिऊन आरक्षण मागतो, हा गोधडीच्या आतून दूध भाकरीचा काला खातो, हा तो म्हणला म्हणून आरक्षण भेटणार आहे का? हे शक्य नाही. आणि मी तुम्हाला लिहून देतो का मराठ्यांना कधीच आरक्षण भेटणार नाही. असं कोण म्हणलं तर तो येडा. आता मग त्याला सांगावं कोणा? मी तिथं बसलेलो होतो, मला लय रक्त खवळलं. पण एका त्याच्याच समाजाचे जे दुसरे लोक होते आमच्या गावातले, ते म्हणले भाऊ जाऊन द्या म्हणे, त्याला काय माहिती आहे, तो शहरातून आलेला आहे म्हणे, एव्हा केव्हा तेव्हा आहे म्हणे तो, त्याला ग्रामीण भागात मराठ्यांचे काय हाल चालू आहे हे त्याला माहीत नाही म्हणे. हे सांगतं कोण? त्याच्याच समाजाचे लोक. मग तुम्ही विचार करा, जर अशा जर आपल्यात जर भांडणं लावायचं काम चालू केलं या लोकांनी, तर मग आपलं कसं व्हायचं? बरोबर आहे का नाही? म्हणून सांगतो मी तुम्हाला का कोणाच्याही भूल थापाला बळी नाही पडायचं. तुमचं काम चालू ठेवा, लोक नावं ठेवायलाच राहणार आहे आणि आपण त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. ते किती म्हणले ना यांच्याच्यानं काहीच नाही होत, ज्यावेळेस आपण करून दाखवू का त्यावेळेस म्हणायचं दाखवलं की नाही करून, तवर नाही बोलायचं ना काहीच. ध्यानात येतं ना तुम्हाला? बरं, जरांगे पाटील जो माणूस दारूच्या थेंबाला स्पर्श करीत नाही त्याला लोक बेवडा म्हणते. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की माझ्या अंगात जर रक्ताचा दारूचा थेंब जरी सापडला ना तर मी आत्महत्या करीतो म्हणे. असं कोण म्हणलं? जरांगे पाटील. मग काय झालं? केली का त्याचं काही? काहीच नाही. म्हणजे कर नाही त्याला डर कायची. तो माणूस जर असं बोलू शकतो. आता ज्यांची ही स्टेटस दहा दहा वीस वीस हजार कोटीची आहे त्या लोकांनी द्यावं ओपन चॅलेंज का आमच्या अंगात दारूचा थेंब सोडा सोडा दारूचा थेंब सोडा जाऊन ते समजा ते बेवडाचे आम्हाला माहिती आहे ते लोक, पण त्यांनी असं स्पष्ट शब्दात सांगावं फक्त का मी जे पैसे कमवलेले, मी जी इस्टेट कमवलेली याच्यात चोरी लपीचा एक रुपया सुद्धा नाही, भामटेपणाचा एक रुपया सुद्धा नाही, आणि जर असन तर मी आत्महत्या करीन. बरोबर आहे का नाही? मग तुम्ही विचार करा, अहो जेलमध्ये जाऊन आलेले माणसं सुद्धा जरांगे पाटलांवरती आरोप करतात, ध्यानात घ्या तुम्ही. मग अशी जर परिस्थिती राहिली तर मराठा समाजासाठी कोण लढन?
जरांगे पाटील म्हणजे आपल्याला सापडलेला हिरा आहे, कोहिनूर हिरा, माणसातला कोहिनूर हिरा आहे तो. आणि तो हिरा जपायचा काय करायचं हे तुमच्या आमच्या हातात आहे. बरोबर आहे की नाही भावानो बहिणींनो? तेव्हा माझं प्रामाणिक मत आहे की आरक्षणासाठी सगळ्यांनी एक झालं पाहिजे. किती दिवस अजून जरांगे पाटील एकट्याच का पुढं काढून द्यायचे आपल्याला? आणि सरकार बसलेलंच आहे बदनामी करायला. आता आचारसंहिता लागलेली आहे, आता वेगवेगळे कायदे लावणार, कानून लावणार, जेलमध्ये टाकायच्या भाषा करणार, हे चालू राहणार आता. पण आपण यांच्या दडपशाहीला बळी नाही पडायचं. आणि तेवीस मार्चला ज्यांना ज्यांना शक्य होईन, प्रत्येकालाच होईन असं नाही आहे, ज्यांना ज्यांना शक्य होईन त्या सगळ्यांनी आंतरवाली सराटीत यायचं आहे. बरोबर आहे की नाही? आणि जे आदल्या दिवशी जाणार आहेत त्यांच्या मुक्कामाची सुद्धा सोय तिथं केलेली आहे. बरोबर आहे की नाही? तेव्हा ज्यांना शक्य होईन त्यांनी आंतरवालीत पोहोचा, ज्यांना नाही शक्य त्यांनी निदान सभेला तरी या, आहे की नाही? तर आज माझी तब्येत थोडी खराब आहे म्हणून व्हिडिओ थोडा लहानच बनवला. जर आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला वर लुटून द्या. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.